AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
ब्राम्हणवाडा तालुका अकोले गावाजवळील ओतूर लागाच्या घाटामध्ये सध्या नवजात गोवंश वासरे मोठ्या प्रमाणात सोडले जात असल्याचे गंभीर वास्तव उघडकीस आले आहे. लागाचा घाट परिसरात सध्या 4 ते 5 नवजात गोवंश अन्ना वाचून थंडी पावसात अडथळ्यात दिवस काढताना दिसून येत आहेत. सदर प्रकार मागील वर्षभरापासून सातत्याने घडत असून दैनिक समर्थ गावकरी प्रतिनिधीकडून वारंवार या गंभीर समस्येवर लक्ष वेधले जात आहे. मात्र प्रशासनाकडून ठोस उपाययोजना न झाल्यामुळे परिस्थितीत काहीच सुधारणा झालेली नाही. आजही अकोलेपासून ब्राम्हणवाडा परिसरातील घाटामध्ये नवजात वासरांना सोडताना अनेक नागरिक आढळून येतात. स्थानिक ग्रामस्थांकडून दैनिक समर्थ गावकरी प्रतिनिधींशी संपर्क करून या प्रकाराबाबत तक्रारी केल्या जात आहेत. त्यांचे म्हणणे आहे की नवजात गोवंशांना निदान स्वतः चारा खाण्याइतपत तरी मोठे होईपर्यंत तरी शेतकऱ्यांनी त्यांचा सांभाळ करावा. सध्या हे गोवंश केवळ गाईच्या दुधावर जगत असून तेही त्यांना मिळत नाही. त्यामुळे त्यांची स्थिती अतिशय दयनीय आहे. AVP न्यूजसाठी ब्युरो चीफ संजय भाऊ गायकर.
नमस्कार. आज आपण ब्राह्मणवाडा गावात, म्हणजे जर ब्राह्मणवाडा ओतूर रस्त्यावर आहे, लागाच्या या घाट परिसरात, तर सध्या आपण म्हणजे बऱ्याच वेळा हा मुद्दा मांडलेला आहे की सध्या या अशी वासरं सोडली जातात.
लागाचा घाट.
तर आता तुम्ही पाहू शकता ह्या पट्ट्यात जवळजवळ 3 ते 4 वासरं त्यांनी परत रस्त्यावर सोडली आणि एवढी लहान वासरं आहेत. तर काही वाटसरू आहेत. साहेब, कुठले आहेत आपण?
पेमगिरी.
पेमगिरी. नाव काय आपलं?
ज्ञानदेव डुबे.
माझं नाव बबन टोपे.
हां, तुम्ही पाहता ही अशी वासरं सोडलेली आहेत सध्या. ह्या भागात तुम्ही जर पाहिले या घाटात तर अशा प्रकारे तुम्हाला ही वासरं दिसतील सोडलेली. त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
सकाळपासून 5-6 भेटलेत आम्हाला.
ह्याच रस्त्याला का?
धुप्याच्या घाटात, आमच्या पेमगिरी धुप्याच्या घाटात
धुप्याच्या घाटात आहे.
हां हां.
आणि या घाटात 3 भेटले.
हो हो. आणि
ते लोकांनी कमीत कमी ते खातेपिते होऊन द्यायला पाहिजे, मग सोडले पाहिजे.
हा,
हात तरी त्यांना म्हणजे
15 एक दिवस तरी दूध दिलं पाहिजे
नाही एखादा महिनाभर.
हा, म्हणजे दूध देण्याची, हो हो, म्हणजे हो, सक्षम केलं पाहिजे.
आणि मग सोडले तरी मग थोडे सक्षम करायचे. हा, आणि मग सोडले तरी मग.
सध्या असं आहे, मागे पण आपण जे आपले विश्व हिंदू परिषद शंकर गायकर ब्राह्मणवाड्याचे, माहिती आहे ना तुम्हाला, शंकरजी गायकर साहेब, त्यांनी काय सांगितलं होतं की तुम्ही कसायांना देऊ नका. पण मग त्याचा परिणाम असा व्हायला लागला की लोकांनी कसायला द्यायची बंद केली. पण आता ते त्यांनी पण हा विषय मांडला होता की ते आता घाटात सोडतात लोक. आणि कस
बजरंग दलावाले आमच्या गावातून नेतात, कालच नेले वासरं.
हां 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 हा बजरंग दलाचेच. हां, हो, हा जाणे येण्याचा खर्च,
त्यांना 200 रुपये द्यायचे तिथे लोकांनी पैसे करायचे. हो, लोक ते करत नाही लोक.
हा ते करत नाही. त्यांनी साहेबांनी सांगितलं होतं की तुम्ही ना घाटात अशी वासरं सोडू नका.
हो,
आज तुम्ही कसायला दिली काय नाही अशी घाटात मरायसाठी, म्हणजे आपण मरण्यासाठी सोडून देतो ना.
एकच होतं.
हो, त्याच्यामुळं वाघ आमच्याकडे शिवारात येतच नाही.
हो, असं.
शहरात.
वाघाचं.
आणि तुम्ही विचार करा आता हे किती बारीक आहे, सांगा बरं, हे जगल का?
हे काल परवाचं वासरू असेल हे.
हा.
हां, हे जगल का हा प्रश्न आहे.
नाही जगणार, जगायचं काय
त्या तिकडे एक आहे.
हा, तुम्ही शेतकऱ्यांना काय आवाहन करता?
हेच का बाबा, सक्षम होऊ द्या, खाते पिते होऊ द्या, मग लागलं तर सोडा.
नाही.
हा, म्हणजे त्यांनी चारा खाण्यापुरतं तरी ते,
हो.
शक्यतो गोशाळेत देण्याचा प्रयत्न करा.
हां, नाही गोशाळेत झालं तर ते खातं पितं वगैरे झालं
नाही तर एक त्याला चारा. हा,
हो,
तरी तुम्ही त्यांना देऊ शकता, बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
हो, बरोबर.
चालेल चालेल, धन्यवाद. हा.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.